पालिका कोणासाठी बनली आहे? सर्वसामान्यांना प्रश्न विचारण्यासाठी बनलेली आहे ना? मग आज हे जे चालू आहे हे कशासाठी चाललेलं आहे?
अहो साहेब, आहेत किती लोक? आम्हाला जाऊन द्या त्यांच्या दालनाकडे.
ही पालिका काय नाही एसी मध्ये बसण्यासाठी बनवलेली आहे का? दरवाजा उघडा, त्यांना खाली येऊ दे. त्यांना त्यांच्या कॅबिनची भीती वाटते का? सगळं झालं झालं, आम्ही वरती चाललोय का? त्यांची कॅबिन फोडणार आहे का? इथे आम्ही थांबतोय, आम्ही खाली खाली थांबलोय. उघडा तुम्ही दरवाजा, उघडा. तुमच्या पण नियमात बसत नाही, तुमच्या नियमात बसत नाही हे. हे तुमच्या लोकांच्या नियमात बसत नाही हे. हे तुमच्या नियमात बसत नाही.
म्हणजे अहो, एक मिनिट, त्याच्या विरुद्ध तक्रार आहे, त्याला कसं बोलवणार?
सूर्यवंशीला बोलवा.
म्हणून वरिष्ठ अहो, वरिष्ठ त्यांचा त्याच्यावरती कारवाई का करणार?
त्या त्याच्यावरती कारवाई काय करणार? आयुक्त आयुक्तांना सांगा बाई, आयुक्तांना भेटायला सांगा, आयुक्तांना भेटायला सांगा.
आम्ही गप्प बसू, आम्ही गप्प बसू, तुम्ही त्याला निलंबित करा, निलंबित करा आणि त्याला स्मशानभूमीमध्ये पाठवा.
इकडचे पालिका पालिका आयुक्तांना बोलवा, जर उपायुक्त बिझी आहेत तर.
मुख्य
आणि पुढे जे फोटो
जे
नशीब पिऊनला पाठवलं नाही सर.
सर, फायलीमध्ये घोटाळा होतोय. लांबीमध्ये लांबी तेवढीच ठेवले, पण कॉन्ट्रॅक्टरचे पैसे घेण्यासाठी साडे नऊ कोटीचा रस्ता पास केला.
फाईल दाखवा ना, फाईल दाखवा त्यांना, कळून दे.
आयुक्तांना सांगा भेटायला.
पण सर, आम्ही काय म्हणतोय, तुम्ही जे कर
तुम्ही घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या, जोर जोरात घोषणा द्या, घोषणा द्या.
सोनं म्हणजे काय? हा उघड भ्रष्टाचार आहे ना. जर काय अनियमित असेल तर आम्ही तपासून बघू. आपण काय तपासतो? आमच्याकडे पुरावा आहे, पुरावे दिले, पुरावा आमच्याकडे. मान्य आहे, आमच्याकडे पुरावा आहे.
माझा सर, तुम्ही कारवाई करणार का त्या अधिकाऱ्यावर?
vasai virar महानगरपालिका दोषी बघा.
तुम्ही करणार का? वारंवार पत्रव्यवहार केले सर, आम्ही प्रत्येक वेळा गप्प बसलो, पण त्याची उत्तरं मिळाली का आम्हाला? नाही मिळाली.
तर कारवाई झालीच पाहिजे.
लोक खड्ड्यात मरतायत, घरपट्टी भरतोय, लोकांची काय परिस्थिती होती लोकांना माहिती आहे.
कारवाई झाली पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
त्यावेळेला घराला सील लावता तुम्ही लोकांना बाहेर काढून.
तुम्हाला अजून किती वेळ पाहिजे? किती वेळ?
इंजिनियर जे आहात ते कशासाठी आहात? फक्त कॉन्ट्रॅक्ट सँक्शन करणारे त्यांचे इंजिनियर जे शिकलेले पण नसतात ते तिकडे काम करतात. तुम्ही तिकडे देखभाल करत नाही, तुम्ही तिकडे पाहणी करत नाही. बरं, दुसरी गोष्ट, एक मिनिट, दुसरा प्रश्न हा आहे की तुम्हाला तो राईट आहे का त्यांच्या दृष्टीने एक निर्णय घेण्याचा इथे आमच्या समोर? तो अधिकार आहे. एक मिनिट, तो अधिकार जर तुम्हाला नाही तर तुम्ही इथून परत जा, उपायुक्त किंवा आयुक्तांना इथे पाठवा. तुम्हाला तो अधिकार नाहीये. आमची एनर्जी कशाला फुकट? त्यांना तो अधिकार नाहीये, तुम्हाला तो अधिकार नाहीये, तुम्ही त्यांना पाठवा, तुम्ही त्यांना पाठवा.
अधिकार नाहीये, परंतु तुम्ही
तुम्ही तुमच्याशी बोलायचं कशाला आम्हाला? तुमच्याशी बोलायचंच नाही आम्हाला, बोलायचंच नाहीये, त्यांना पाठवा.
आमचा पण जातो ना वेळ, असं नाही ना. ज्यांना अधिकार आहे त्यांना खाली बोलू.
एवढे मोठे तुम्ही रस्ते बनवता, पण एक इंजिनियर तिथे नसतो. जेई साईटवर असतात, असतात साईटवर, ठीक आहे.
रोड सेफ्टी काय माझ्याकडे प्रूफ आहे, पुरावा आहे.
परत जा, कुलकर्णी परत जा, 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 परत करायचं? कोण करणार करायचं?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे vasai virar शहर महानगरपालिका आयुक्तालयामध्ये. गणपती गेले, नवरात्री गेली आणि आता दिवाळी आली, तरी सुद्धा वसई विरारचे खड्डे काही मिटेना. क्षितिज ठाकूरांनी काही दिवसांपूर्वी एक मोर्चा घेतला होता. त्या मोर्चामध्ये त्यांनी स्पष्ट आरोप केला होता की खड्डे बुजवण्यासाठी तीन टेंडर कशाला, एक टेंडर खड्डे बुजवण्यासाठी, दुसरा डांबरीकरणासाठी आणि तिसरा जो एम एम आर डी ने काँक्रिटीकरण करण्यासाठी केलेला आहे. परंतु एवढं करून सुद्धा आठ आठ तास ज्या वसईच्या आमदार स्नेहाताई आहेत त्यांनी इथे आयुक्तांना धारेवर धरून सुद्धा जर खड्डे मिटत नसतील तर ह्याच्या मागे कुठे ना कुठे भ्रष्टाचार लपलेला. या विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. vasai virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तालयात मनसेने आता थेट धडक दिलेली आहे. मनसेचे हे मोजकेच कार्यकर्ते आहेत तरी सुद्धा जे आयुक्त आहेत ते घाबरलेले आहेत. जाणून घेऊया मनसेचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत, त्यांचं नेमका काय मागण्या आहेत. मॅडम, तुमच्या काय मागण्या आहेत आता?
कसं आहे ना, पालिकेला आणि पालिकेत बसलेल्या अधिकाऱ्यांना जे टक्के खाण्याची घाणेरडी सवय आहे ना, की टक्का घेतल्याशिवाय होत नाही ना, त्याच्यामुळे ही रस्त्याची दुरावस्था आहे. आतापर्यंत ह्या महानगरपालिकेमध्ये एकही कॉन्ट्रॅक्टर ब्लॅकलिस्टेड का नाहीत? कारण रस्ते जर दोन हजार जसं आमच्या ताई सांगतात तेवीस मध्ये तुम्ही जर ते कम्प्लीट असलेल्याचा पुरावा देताय, मग आज दोन हजार पंचवीस आहे तरी रस्त्यांची अवस्था ही काय? जे साडेतीन लाख करोडचं टेंडर, साडेतीन करोड कोटीचं टेंडर जे पॅचवर्कच्या नावाखाली तुम्ही नऊ करोड वरती घेऊन जाताय, याचा अर्थ आम्ही काय समजायचं? म्हणजे रस्त्याच्या टेंडर मधनं तुम्ही खाणार आणि पॅचवर्कच्याही टेंडर मधनं खाणार. चुकी कॉन्ट्रॅक्टरची नाहीये, चुकी ह्या अशा जे उपायुक्त बसलेले आहेत, जे भ्रष्टाचारी आयुक्त उपायुक्त ह्यांची चुकी आहे. कारण ह्यांनी जे जे टक्के खायची सवय लागलेली आहे ना, तो टक्का एवढ्या प्रमाणात वाढलेला आहे ना, तर कॉन्ट्रॅक्टरच्या हातात काय येत नसेल बहुधा, म्हणून ही रस्त्याची चाळण झालेली आहे. पण मला म्हणायचं आहे, टॅक्स कोण भरतं? हा जो पैसा रस्त्यामध्ये घालवतात हा कोणाचा पैसा आहे? आणि हा त्रास नाहक लोकांनी, जे सामान्य जनता इथे राहणार आहे त्यांनी हा त्रास का भोगायचा? पस्तीस वर्ष आता जी सत्ता आलेली आहे आणि आता मनसेचं ह्याच्या पुढे जेव्हा येणार ना तेव्हा तुम्ही वर्गीकरण करा, कामाचा फरक फरक तफावत आणि कशा प्रकारे आम्ही सर्वसामान्य जनतेला सेवा देऊ.
त्यांचं असं म्हणणं आहे की मनसेच्या हातात सत्ता द्या, या सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही सरळ करू. मॅडम, तुम्ही तर इथे राहताय, नालासोपारा असेल, नायगाव असेल, वसई असेल, विरार असेल, सर्वीकडे तीच अवस्था आहे. सध्या पॅच वर्क चालू आहे. पॅच वर्क करत असताना जी खडी आहे त्याच्यामध्ये डांबरच नाही.
हो आहे, आणि ती परिस्थिती असताना सुद्धा नवीन नवीन रस्ते काढले जात आहेत. आता मला म्हणायचं एकच आहे की दोन हजार तेवीस ला ह्यांनी रस्ता केला, अं, मला वाटतं पाचव्या महिन्यामध्ये केला. पाचव्यामध्ये दोन हजार तेवीस ला रस्ता केल्यानंतर त्याचा पूर्णत्वाचा दाखला सुद्धा दिला गेला. तर पूर्णत्वाचा दाखला दिल्यानंतर हे डांबरीकरण करण्यात आलं. त्याच्यानंतरही त्याचे म्हणजे पुरावे आहेत, ते डांबरीकरण केलं आणि त्याच्या मी विचारणा केली, जर डांबरीकरण तुम्ही करताय तर डांबरीकरण कशासाठी करताय? म्हणजे तुम्ही पॅचवर्कमध्ये काम केलं तर एवढं कोट्यावधीची तुम्ही कामं घेताय त्या डांबरीकरणामध्ये करताय. आता तोच रस्ता दोन हजार चोवीस पासून उखडलाय, म्हणजे एक वर्षानंतर त्या रस्त्याची अवस्था एवढी खराब होती.
नवरात्राच्या टायमाला ख- ब- करतात आणि परत पॅचवर्क होते, परत करतात, म्हणजे खड्डे म्हणजे काय, कितीचा भ्रष्टाचार.
चला, चांगलं आहे. म्हणजे आता आपण लाईव्ह मध्ये दाखवू ते काय म्हणतात. या सर, हे पत्रकारांना पण कळू दे तुम्ही काय बोलताय.
महापालिका सूर्यवंशी अधिकारी हाय हाय, महापालिका सूर्यवंशी अधिकारी,
नाही, ते आता आलेत, त्यांच्याशी बोला ना. या
सूर्यवंशीला निलंबित करा.
महापालिका सूर्यवंशी अधिकारी, महापालिका सूर्यवंशी अधिकारी.
तुमच्या आता प्रश्न विचारा, उत्तर देतील. बोला, तुमचे प्रश्न सांगा, उत्तर ते देतील. काय प्रश्न आहे तुमचे? बोला बोला. एक
साहेब, मागे पत्र दिलेलं तुम्हाला, येऊन आम्ही भेटलेलो, त्याच्यावरती काय कारवाई झाली? सूर्यवंशीवरती कारवाई काय झाली? मागे तीन चार गोष्टी आम्ही सांगितलेल्या तुम्हाला, जिथे भ्रष्टाचार आहे, नाल्याचा असेल, पॅचवर्कचा असेल, त्याच्यावरती तुम्ही कारवाई काय केली पुढे ते सांगा. कारण का अजून पत्र नाही आलं आम्हाला. आम्ही तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी पण पत्र दिलं आंदोलनाबाबत, त्याबाबत पण त्यानंतर पण तुम्ही गांभीर्य नाही तुम्हाला, तर तुम्हाला नक्की काय करायचं ते सांगा.
बाबासाहेबांचा फोटो लावलाय ना, बाबासाहेबांचा फोटो लावलाय ना, बाबासाहेबांनी काय दिलंय? बाबासाहेबांनी संविधान, तुमच्या मीटिंग असू ना, मीटिंगच्या आतमध्ये येतो आम्ही, आम्ही आतमध्ये येतोय का? बाबासाहेबांनी लिहिलं संविधान आहे. हो साहेब, हो साहेब, हो हो साहेब, ऐका, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आहे, आम्हाला आतमध्ये जायचा पूर्णपणे अधिकार आहे, तुम्ही अडवू शकत नाही. मग आतमध्ये का नाही जाऊ आम्हाला? आम्ही आम्हाला चला.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा,
आपण जर पाहिलं तर मनसेचे महाराष्ट्र सैनिक आता आक्रमक झालेले दिसत आहेत.
महाराष्ट्र निर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
पाहिलं की कशा प्रकारे मनसेचा गदारोळ या ठिकाणी सुरू आहे. एकीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशीच आम्ही बोलणार. आता मनसेचा एक शिष्टमंडळ जे संबंधित अधिकारी आहेत त्यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत. गणपती गेले, नवरात्री गेले, आता दिवाळी जवळ आली तरी देखील अजून खड्डे बुजत नाहीयेत आणि ज्या ठिकाणी खड्डे बुजतायत त्या ठिकाणी मात्र पॅचवर्कचं जे काही काम सुरू आहे त्या कामाचा प्रचंड भ्रष्टाचार सुरू असलेला आपल्याला दिसून येतो. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.